मित्रांनो, काळा सोनं म्हणतात ते हेच. समोर दिसत असलेल्या जातीवंत टॉप क्वालिटी प्युअर उस्मानाबादी पासष्ट शेळ्या विक्रीसाठी आहेत. दाताला दोन, चार आणि सहा दातावर आहेत. दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या वेताला तीन, चार ते पाच महिने गाभण आहेत, काही वेळेला झालेल्या आहेत आणि प्युअर बिटल जातीच्या बोकडाकडून भरवलेल्या आहेत शेळ्या. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. मुक्काम पोस्ट जिंतूर, तालुका परभणी, जिल्हा. मोबाईल नंबर आहे पंच्याऐंशी तीस चौसष्ट झिरो चार त्रेसष्ट, राऊत गोट फार्म. तर खालील नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. अनुभव प्रमाणपत्रही मिळेल. लसीकरण झालेल्या शेळ्या आहेत, निरोगी शेळ्या आहेत. पाहू शकता आपण ठणठणीत जातीवंत टॉप क्वालिटी पासष्ट नग आहेत एकूण. आपल्याला पसंत पडेल ती शेळी खरेदी करू शकता. आपल्याला पसंत पडेल तेवढे नग आपण खरेदी करू शकता. तर संपर्क नक्की करायचा आहे खालील नंबरवर अधिक माहितीसाठी पंच्याऐंशी तीस चौसष्ट झिरो चार त्रेसष्ट या नंबरवर. राऊत गोट फार्म, जिंतूर, तालुका परभणी, जिल्हा. धन्यवाद.